सोन्याच्या दरात वाढ होईल असा अंदाज वर्तवण्यात येत असतानाच मंगळवारी सोन्याच्या दरामध्ये घसरण झाली. गेल्या काही दिवसापासून सोनं चांदी या दोन मौल्यवान धातूंचे भाव वेगानं वाढत होते, मात्र आज सोनं कोसळलं. विशेष म्हणजे चांदीनं सोमवारी आपला नवा उच्चांक गाठला होता, पण आता त्यातही घसरण झाली. सोनं प्रति ग्रॅम किती रुपयांना घसरलं हेही आपल्याला जाणून घ्यायचं आहे. देशांतर्गत बाजारात सोनं चांदी स्वस्त झालं आहेत. इंडियन बुलियन ज्वेलर्स असोसिएशनच्या वेबसाईटनुसार दोन मौल्यवान धातू म्हणजे सोनं आणि चांदी याची घसरण झालेली आहे. 24 कॅरेट सोन्याचा दर आपल्या मागील म्हणजे आज बाजारभाव बंद झाले त्यावेळी 1,28,800 रुपयाच्या तुलनेत मार्केट होतं. मात्र ज्यावेळेस मार्केट बंद झालं त्यावेळेस भाव होता 1,27,593, म्हणजे एका दिवसात सोनं 1207 रुपये प्रति 10 ग्रॅमने स्वस्त झालं आहे. तर चांदी एका दिवसात 1,75,180 रुपयावरून घसरून 1,74,650 रुपयांवर थांबली, म्हणजे चांदीचेही 530 रुपये प्रति किलोने घसरण झालेली आहे. हे होतं सोन्या चांदीचं अपडेट. जर आपल्याला असंच अपडेट महत्त्वाचं वाटत असेल तर वेगवान मराठीला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा.